नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज घेतलेली आहे आहोंनी सुट्टी आमच्यासाठी स्पेशल, कारण खूप दिवस आम्हाला त्यांनी कुठं नेलं नव्हतं फिरायला. म्हणजे जात होतो पण काही कारणामुळं गावाकडंच तेवढं जात होतो आणि त्यासाठी आता मग म्हटलं चला, त्यांनी म्हटले चला की तुम्हाला फिरायला नेतो. तर आता आपण चाललेलो आहे कनेरी मठ बघायला. सिद्धगिरी संस्थानाचा कनेरी मठ आहे आणि तिथं खूप छान असं म्युझियम आहे, तर ते बघण्यासाठी आपण चाललेलो आहे. तर जाऊया आता. चला तर आपण चाललोय कनेरी मठ आहे ना हो? हां, सिद्धगिरी म्युझियम. कांचन ही पुढे गेली ती, मी शूटिंग करायला मागं हळूहळू चालली आहे व्हिडिओ शूट करायसाठी. छान आहे इथं सगळं, मग मी दाख भारी आहे अहो. कुठं आहे? आ नाही दिसली? हा दिसली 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 अहो. आणि ती वरती बघ ना कांचन, ती बाळ आणि हे असं म्हणजे इथं ना दगडात, हां नाही दगडामध्ये असं ओळखायचं आहे, मूर्ती कोर कोरलेलं आहे ती. हे बघा गरुडाची चोच वाटते, मस्त आहे. बघू शकताय तुम्ही इथं विष्णूची प्रतिकृती आहे आणि त्यात त्यांच्या बेंबीच्या देठातनं जे कमळ उगवले त्यातनं ब्रह्माची निर्मिती झालेली आहे.
जावा की पुढं, काय अंगावर पडतंय काय? सारे का हात लावून बघ की कसं द्या वाटतंय. जा की पुढं. हे नाही, हे नाक चावतंय काय? आणि तू काय तिकडं उभा राहिले? काय आहे? काय आहे, माकड? हा दिसलंय. होय, चला पुढं. हे काय उंट? बघा खेकडा वेकडा.
हे वाघ काजूच आहे.
तर खूप छान आहे इथं बघायसारखं आणि एकदम अशी काजूची आणि फणसची झाडं होती, एकदम कोकणात आल्यासारखं वाटत होतं. तर काजूचं झाड मी ह्याच्या अगोदर एकदा पाहिलं होतं गणपतीपुळेला गेल्यावरती. नंतर मी त्यांना विचारलं तिथं बघितलं तेच आहे का, तर ते म्हटले तेच आहे. आणि इथं हा मॅप लावलेला आहे, जिथं इथं काय काय आहे ते तुम्हाला इथं पूर्ण बघायला भेटेल. आणि वेगवेगळीकडं जी ठिकाण आहेत तिकडं असं बाण लावलेलं आहे. तर त्याच बाणाच्या दिशेने आता आपण जाऊया बघायला. तर इकडे आहे सिद्धगिरी भक्त निवास आणि खूप साऱ्या पायऱ्या होत्या वरती यायला, तर त्या चढून आता आपण वरती आलेलो आहोत.
अहो इकडं नंदी.
आता इथून पण अजून वरती जायचं आहे आपल्याला. तर वरती ना प्राचीन शिव मंदिर आहे. तर खूप पायऱ्या चढल्यात अगोदर, इथे येताना पण भरपूर चढलेत आणि आता अजून वरती आलेलो आहे आपण. बघू शकताय तुम्ही, शंकर आहे, म्हणजे पिंडीवरतीच महादेव आहेत आणि समोर नंदी आहे, बघू शकताय तुम्ही.
हा, कांचन हत्ती लात मारल.
किती छान आहे ना हो?
शंभर मीटर.
आ हां, इकडल्या हत्तीकडे तुम्ही जावा, त्या हत्तीकडे कांचन गेलं. तर आता एवढ्या पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहे आणि फायनली मंदिरमध्ये आलेलो आहे. तर इथं बघू शकताय शिवलिंग आहे मंदिरात आणि छान असं फुलांचे वरती डेकोरेशन केलंय, पूजा केलेली आहे खूप छान. आणि हे आतलं आहे मंदिराच्या आतलं आणि हे मठाधिपती आहेत, त्यांचे इथं फोटो लावलेला आहे. आणि बाहेर ही नंदी आहे बघू शकताय. आणि कसं माहिती आहे का, आतमध्ये शूटिंग करू देतात की नाही म्हणत आपलं थोडंसं शूटिंग केलं आहे, पण आतमध्ये एकदम छान प्रसन्न वातावरण होतं. आणि मंदिराचं प बाहेरचं परिसर देखील खूप छान छान आहे, एकदम दगडाचं असं बांधकाम आहे इथलं. आणि इथं जे आहे ना सिद्धगिरी संस्थान मठ याचे जे मठाधिपती झालेले आहेत ना त्यांची पूर्ण अशी लिस्ट आहे. एकोणचा एकोणपन्नासपर्यंत मठाधिपतीची पूर्ण इथं लिस्ट लिहिलेली आहे. सिद्धगिरी संस्थानाचे जे मठाधिपती आजपर्यंत झालेले आहेत त्यांची. आणि हे गुरुदेव ज्ञान मंदिर आहे इथं आणि आतमध्ये महाराजांची मूर्ती आहे.
म्हणजे जे मठाधिपती होते त्यांची. तर आतापर्यंत या सिद्धगिरी संस्थानाचे एकूण एकोणपन्नास मठाधिपती झालेले आहेत. तर त्यापैकी ती कोणाची होती म्हणजे मी एवढं जवळ जाऊन बघितलेलं नाही. तर त्या प्राचीन शिवमंदिराच्या भोवती अजून बरीच मंदिरं होती वेगवेगळ्या देव देवी देवतांची आणि ते पण पूर्ण बांधकाम दगडाचंच होतं. तर खूप छान मंदिर होतं आणि याचं शिखर पण दगडाचंच आहे, बघू शकताय तुम्ही. आणि येताना घरून आम्ही फक्त नाश्ताच करून आलो होतो, त्यामुळे मला तर जाम भूक लागली होती. तर इथं अन्नछत्र पण होतं आणि देवाचा प्रसाद पण चालू होता. तर सुरुवातीला आम्ही प्रसाद घेतला.
लाईनीत बसा. हा खावा की भाकरी येते घ्या काय, जेवण करा. माझं तर दिसतंय ना. हाय हाय. हा. काय बघताय का?
ಇಲ್ಲ, ಅದರ ನೀರಲೇನ ಗಿಡದಾಗ ತಕೋ ಅಪ್ಪಿ.
चांगलं चांगलं होतं.
आता तिथलं काय मला व्यवस्थित दिसली नव्हती मूर्ती. तर इथे लिहिले बघा, ब्रह्मकालीन सीम जग जगद्गुरू श्री काडसिद्धेश्वर स्वामी महाराज, अठ्ठेचाळीसावे मठाधिपती, श्री क्षेत्र सिद्धगिरी सिद्धगिरी महासंस्थान. तर ही त्यांचा त्यांची मूर्ती आहे इथं. आणि हे त्यांचं ट्रस्टचं ऑफिस आहे. तर ऑफिससुद्धा किती छान आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता इथून आपण चाललो आहोत, म्हणजे जे याचं मुख्य आहे, जे म्युझियम आहे ते म्युझियम बघायसाठी आपण आलेलो आहोत. तर ते म्युझियम बघण्यासाठी आता चाललेलो आहोत. आणि हे त्याचं बाहेरचं आहे, तुम्ही बघू शकताय. बाहेरचंच एवढं छान दिसतंय तर मग आतमध्ये किती इंटरेस्टिंग असेल हे तुम्ही लक्षात घ्या. तर इथून पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये म्हणजे दुसऱ्या एक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. तर तो देखील ब्लॉग तुम्ही नक्की बघा. पूर्ण डिटेलमध्ये मी हे म्युझियम तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या चॅनलला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्याचा पुढचा व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.